नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्याला कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. आपण जर कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल व आपण जर सर 2023मध्ये कापूस सोयाबीन पीक घेतलेले असेल तर आपल्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. तत्पूर्वी आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व शेतकरी मित्रांनी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे, जेणेकरून आपल्याला भविष्यातील सर्व प्रकारच्या घडामोडी कृषी क्षेत्रातील माहिती होईल व आपल्याला सर्व प्रकारच्या योजनांची माहिती होईल. सर्व प्रकारचे दैनंदिन बाजारभाव, कृषी क्षेत्रातील सर्व घडामोडी जाणून घेण्यासाठी हे शेतकरी मित्रांचं यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करावं ही सर्वांना विनंती. चला तर मग आता आपण व्हिडिओ सविस्तर बघूया. काल दिनांक 29 जुलै 2024चा जो शासन निर्णय निघाला, जो GR निघाला, त्या प्रसिद्ध झालेल्या GRनुसार कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी हेक्टरी 5000 रुपये तर 2 हेक्टरपर्यंत 10,000 रुपये अर्थसहाय्य सध्या राज्य सरकारने केलं आहे. त्या संदर्भातील माहिती मी आज आपल्याला सविस्तर सांगत आहे व तो शासन निर्णय, शासन GR आपल्याला पठण करून सांगत आहे. तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. तर तो शासन निर्णय असा आहे, राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपये अनुदान शासनाने जाहीर केलं आहे. त्याचप्रमाणे 1 हेक्टरपेक्षा जास्त असलेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी हेक्टरी 5000 रुपये प्रमाणे अनुदान शासनाने जाहीर केलं आहे. तर याची मर्यादा जास्तीत जास्त 2 हेक्टरपर्यंत असणार आहे. आपण गेल्या वर्षी 2023मध्ये कापूस व सोयाबीन पिकास घेतला असेल व त्याची व्यवस्थित नोंद केलेली असेल तर आपल्याला हेक्टरी 5000 रुपये तर जास्तीत जास्त 2 हेक्टरपर्यंत 10,000 रुपये मानधन आपल्याला महाराष्ट्र शासनाकडून मिळणार आहे. या संदर्भातील हा GR असून हे अर्थसहाय्य देण्यासाठी माननीय मंत्रिमंडळ महोदयांनी झालेल्या दिनांक 11 जुलै 2024च्या बैठकीमध्ये हा निर्णय घेतला होता व त्याची अंमलबजावणी आज दिनांक 29 जुलै 2024 रोजी झालेली आहे. या संदर्भातील वरीलप्रमाणे अर्थसहाय्य अदा करण्यासाठी कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 1548.34 कोटीचा निधी शासनाने दिला आहे. त्याचबरोबर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2646.34 कोटी एवढा निधी महाराष्ट्र शासनाने दिला आहे. असा एकंदरीत एकूण 41,094.68 कोटी रुपये इतक्या निधीस आज दिनांक 29 जुलै 2024 रोजी मान्यता देण्यात आली आहे. या संदर्भातील जो शेतकरी या योजनेस पात्र होईल त्याची पात्रता काय आहे हे मी आता आपल्याला सांगत आहे. सन 2023मध्ये ज्या शेतकऱ्यांनी कापूस व सोयाबीन पीक घेतले आहे व त्याची व्यवस्थित प्रकारे ई पीक पाहणी या ॲपवर नोंदणी केली आहे त्याच शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे. त्याचबरोबर आपण जे ऑनलाईन पोर्टलवर किंवा ॲपवर ई पीक पाहणी ॲपद्वारे जे नोंदणी केली, जेवढे क्षेत्र आपण नोंदणी केले तेवढ्याच क्षेत्रासाठी आपल्याला हे अनुदान मिळणार आहे. त्यामुळे ई पीक पाहणी हे खूप महत्त्वाचा विषय यामध्ये आहे. त्याचबरोबर आपण ऑनलाईन प्रणालीद्वारे जे आपले बँक अकाउंट किंवा बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे त्या आधार कार्डच्या लिंक बँक खात्यावर हे पैसे ऑटोमॅटिकली जमा होणार आहे. त्याचबरोबर ही योजना म्हणजे हा जो GR निघाला आहे हा फक्त सन 2023साठीच लागू आहे, याची देखील सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. तरी या संदर्भातील अधिकच्या माहितीसाठी आपण www.maharashtra.gov maharashtragovernment.in या संकेतस्थळावर जाऊन अधिक माहिती घेऊ शकतात. सोबतच या योजनेचा GR मी आपल्याला देत आहे, तरी आपण कमेंट बॉक्समध्ये जाऊन या योजनेचा GR बघावा व आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला तो आम्हाला कमेंट करून नक्की सांगावा व भविष्यातील सर्व प्रकारच्या माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही सर्वांना विनंती. भेटूया पुढील व्हिडिओत. धन्यवाद. जय जवान, जय किसान शेतकरी बांधवांनो.